आरपीआयच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव जल्लोषात साजरा.
आरपीआयच्या वतीने पनवेल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य जयंती महोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय राज्यमंत्री आणि आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले उपस्थित होते.
या कार्यक्रमाला रिपाईचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड आणि पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी भीम अनुयायी बहुजन बांधवांची मोठी उपस्थिती होती.
तर आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलेले आहात आणि बाबासाहेबांची जयंती साजरी करताना आपल्याला प्रचंड आनंद होतो. बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपलं जीवन कोरडं कोरडं आणि कोरडंच राहिलं असतं. आपल्या जीवनाला तसा अर्थ मिळाला नसता. बाबासाहेबांच्या मुळे आपल्या जन्माला अर्थ प्राप्त झाला. बाबासाहेबांच्या मुळं आपल्या जीवनाला ओलावा मिळाला, नाहीतर कोरडं कोरडं सगळं जीवन आपलं राहिलं असतं. आणि त्यामुळं या ठिकाणी आपण सर्वजण आलेले आहात. अजून कोण आले? आणि आपण सर्वजण आमच्या आयाबाया मोठ्या संख्येने आलेले आहेत, त्यांना गाणी ऐकायची आहेत. आमचे तरुण या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण सर्वजण जे आहात आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्यामुळे मी आपल्या सर्वांचा वेळ घेत नाही. आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.